प्रॉपर्टी आणि इन्व्हेस्टमेंट हे शब्द आता आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग झाला आहे आणि त्यातही जर विषय बारामतीचा असेल आणि तुमच्या साथीला नवजीवन ग्रुप असेल तर गुंतवणुकीला उत्तम मोबदला मिळणारच. होय, जर तुम्ही औद्योगिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा शैक्षणिक असा ऐतिहासिक वारसा असलेल्या प्रगतिमय बारामतीमध्ये तुमच्या हक्काची जमीन घेण्याचा विचार करताय का? तर मग नवजीवन ग्रुपचा वसंतबाग हा प्रकल्प तुमच्या सेवेत सज्ज आहे. नवजीवन ग्रुप सादर करत आहे वसंतबाग. चला तर आता आपण वसंतबाग देत असलेल्या सुविधा पाहूयात. बारामती शहरालगत आकर्षक प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला तार कंपाऊंड, इतकंच नव्हे तर प्रत्येक प्लॉटला वीज कनेक्शन आणि पाणी कनेक्शन सुद्धा, ड्रेनेजची व्यवस्था, चाळीस व तीस फुटी अंतर्गत डांबरी रस्ते, क्लब हाऊस, जॉगिंग ट्रॅक, ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची सुविधा, त्याचसोबत children play area, open party lawns, garden यांसारख्या अनेक सुविधा आहेत. इतकंच नव्हे तर सर्व प्लॉट्स हे वास्तुशास्त्रानुसार बनवले गेलेले आहेत. वेल बिल्डेबल अशा प्लॉट्सच्या साईजेस आहेत. क्लब हाऊसमध्ये फर्स्ट फ्लोअरलाच प्रत्येक वयोगटातील व्यक्तींसाठी खेळण्यासाठी खूप छान छान गेम्स आहेत, जसे की कॅरम असेल, चेस असेल, टेबल पूल असेल, यांसारख्या खूप छान छान गेम्स इथे आहेत. इतकंच नव्हे तर लायब्ररी सुद्धा आहे, मीटिंग रूम आहे आणि कॉन्फरन्स हॉल सुद्धा आहे. आपण इथे शेजारी पाहू शकतो ओपन पार्टी लॉन सुद्धा दिलेला आहे आणि पुढे गार्डनचं काम चालू आहे. म्हणजे सर्वच सुखसुविधांनी युक्त असे वसंत बागचे हे प्लॉट्स आहेत. बारामतीच्या प्रतिष्ठेची बोलकी ओळख म्हणजेच वसंत बाग. तुम्ही जर व्यवसायाच्या, राहण्याच्या किंवा अगदीच गुंतवणुकीच्या उद्देशानं जमीन घेण्याचा विचार करत असाल तर वसंत बाग हा नेहमीच योग्य निर्णय ठरेल. सध्याचं युग हे धावपळीचं आहे आणि अशातच आपल्या घराजवळून शाळा असेल, हॉस्पिटल असेल, मार्केट, त्याचसोबत कामाची ठिकाणं ही अगदीच हाकेच्या अंतरावरती असावीत असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि त्यात सुद्धा जर आपलं घर ह्या सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असेल तर अहो दुधात साखरच नव्हे का? आता त्यामुळेच तुमची ही गरज लक्षात घेऊन वसंतबाग घेऊन आलेले आहेत एन ए प्लॉट्स आणि सर्व सुखसुविधांनी युक्त असे बंगलो प्लॉट्स, तेही प्राईम लोकेशनवरती आणि माफक दरात सुद्धा. आता आधुनिक बारामतीचं बोलकं प्रतिबिंब असलेली वसंतबाग तुमच्या सेवेत सज्ज आहे. तुमच्या सुखसुविधा आणि समृद्धीचा राजमार्ग म्हणजेच वसंतबाग. तुमच्या पीसफुल आणि कम्फर्टेबल लाईफसाठी वसंतबाग घेऊन येत आहे एक अनमोल भेट. चला तर मग आता आपण पाहूयात वसंतबाग हे किती प्राईम लोकेशनवरती आहे ते. वसंतबाग पासून बारामती मार्केट, त्याचसोबत विविध प्रकारची हॉस्पिटल्स, शाळा, महाविद्यालय, इतकंच नव्हे तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, त्याचसोबत विद्या प्रतिष्ठान, जलतरण तलाव, क्रीडा संकुल, पालखी महामार्ग, रिंग रोड या सर्वच गोष्टी वसंतबाग पासून अगदीच जवळ आहेत. Yes, book.
मी तर माझा प्लॉट बुक केलाय. अहो, आणि का नाही करणार? कारण वसंत बागचे हे प्लॉट सर्व सुखसुविधांनी युक्त आहेत आणि आजची गुंतवणूक म्हणजे अर्थातच उद्याचा फायदा. त्यामुळेच वसंत बागमध्ये मी माझा प्लॉट बुक केलाय. तुम्ही कधी करताय? आता मोजकेच प्लॉट शिल्लक आहे, त्यामुळे आजच वसंत बागला भेट द्या आणि तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करा. जर तुम्ही वसंत बागच्या साईटला व्हिजिट करण्यासाठी येत असाल तर इंदापूरवरून येत असताना लेफ्ट साईडला आणि बारामतीवरून येत असताना राईट साईडला पुढे आल्यानंतर तुम्हाला शेजारीच सोनाई बिग बाजार दिसेल. त्याच्या अगदीच बाजूच्या रोडनं तुम्हाला सरळ आतमध्ये यायचंय. आतमध्ये आल्यानंतर वसंत बागचे प्रवेशद्वार तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे. चला तर मग वसंत बागला आजच भेट द्या.